GSTचा निर्णय घेतला तो शेतकरी असन, आरोग्य असल, विमा असल, या सगळ्या गोष्टीवर त्याचा फायदा होणार आहे. म्हणून आज आपल्याला हेच सांगितलं पाहिजे, खरं म्हणजे केंद्र सरकारच्या बाबतीत आणि अर्थमंत्री सीतारामन मॅडमच्या बाबतीत आज जनतेमध्ये चांगला मेसेज दिला. तो पूर्वी जो अंदाज नव्हता आला ते काही प्रमाणात थोडाफार होता, पण तो सगळं कमी करण्याचं काम केंद्र सरकारने केलं. म्हणून मी सरकारचं, केंद्र सरकारचं म्हणजे या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व अर्थमंत्री सीतारामन मॅडम यांचं जालना जिल्ह्याच्या वतीने महानगरचा जिल्हाध्यक्ष आणि ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष आमचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील, माजी मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब असतील, यांच्या वतीने केंद्र सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. जालना जिल्ह्याच्या जनतेला याचा फायदा 100% होईल, म्हणून त्यांचं केंद्र सरकारचं आम्ही जिल्ह्याच्या वतीने मी अभिनंदन करतो आणि तुम्हालाही धन्यवाद देतो. काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
असं बोललं जातंय की
एक गोष्ट ध्यानात ठेवा, मी केंद्रावर विचारा म्हणतो, राज्यावर विचारा, विरोधी पक्ष तो करतो. आमच्या जिल्ह्यामध्ये,
जिल्हा परिषदच्या निवडणुका
आमच्या जिल्हा परिषदेमध्ये आदरणीय रावसाहेब दानवे पाटील, आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब आणि महायुतीमध्ये खोतकर साहेब यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार. महायुतीचा झेंडा जालना जिल्ह्यावर आणि महानगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, हे माझं याच्यातलं वाक्य.
साहेब,
अरे केंद्राचं चाललं, राज्याचं तुम्ही आणलंय, जिल्ह्यावर आणलंय, अरे असं कसं चालणार?
साहेब, विषय असा होता, एकीकडे भावी महापौर म्हणून अक्षय गोरंट्याल बॅनर झळकते, दुसरीकडे देखील भास्करआबा दानवे असतील, राजेश राऊत असतील, अशोक पांगळकर, संजय देखील हे देखील महापौर पदाच्या रेंजमध्ये, तर महापौर म्हणून पहिला महापौर कोण येईल तिथं?
हे बघा, अरे देशात काय चाललं हे बघा तुम्ही. देशातलं आम्ही सांगासाठी आलो, तुम्ही गल्लीतलं नका काढू आज तरी, असं माझं म्हणणं आहे. तुम्ही जीएसटीच्या संदर्भानं विचारा, आमचं काय उद्या मुंबईला करणार आहे. सर्वसामान्य जनतेला साजरा करायचा आहे. वर्तमानपत्रातून द्या उद्या बातम्या आहे की जीएसटी कमी झाला, सर्वसामान्य तुम्हाला आम्हाला गाड्या घोड्यामध्ये फिरायला फिरणार आहे ती 50-50 गोरगरीब लोक.
हे बघा, तुम्ही विचार करा, तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत जर विचारलं आपण, पूर्वी 18% होतो, 5%वर आणलं. ट्रॅक्टर असं समजून घ्या, आता 10 लाखाच ट्रॅक्टर असेल फॉर एक्झाम्पल, तर 12%, 13% कमी झालं, 1,30,000 रुपये कमी झालं. लक्षात घ्या तुम्ही, फायदा तुम्ही बघितलं का, दोन चाकी व्हॅनचा 28 वरून 18 आलं, 10% म्हणजे 80,000 रुपयाच्या बाईकवर 6,000 ते 8,000 रुपये कमी बसणार त्याला. छोटी कार असन, 28 वरून 18 आलं, 5 लाखाच्या गाडीवर 40 ते 50 हजार रुपयाचा फायदा होणार आहे.
ते लक्षामध्ये होता की एका कुटुंबाला सरासरी महिन्याला किती बचत होईल, असं काही अनालिसिस केंद्र सरकारनं केलंय का, तुम्ही केलंय का? सरासरी एक साधारण कुटुंबाच्या तीन व्यक्तीच्या कुटुंबाला
हे बघा, तुम्ही जर हा मला प्रश्न विचारला, आरोग्याच्या बाबतीत असेल, शेतीच्या बाबतीत असेल किंवा डोक्याला लावायचं शॅम्पू असेल तर साबण्या, याचा आवरेज तुमचं नाही जात नाही, घरचं मग अभि नाही जात नाही. जो आर्थिक आहे, आता आपण लग्नाची भांडावर GST म्हणले, एखाद्या लग्नाला त्यांचं छोटं घरातलं असेल, चांगल्यापैकी लोकाला याचा फायदा होईल, याच्यात पुढेही शंका वाटत नाही मला.
अध्यक्ष साहेब, आतापर्यंत सरकारनं आयातीवर जास्त खर्च होतोय म्हणून नाईलाजानं केंद्र सरकारला हे दर उतारावा कमी करावा, नाहीतर मग दुसरा असा विषय आहे की त्यावेळेस जी झालेली चूक केंद्र सरकारची, ती त्यांनी आता सुधारायचा प्रयत्न केला आहे.
हे बघा, यापूर्वी देशामध्ये GST प्रणाली नव्हती. तुम्ही विचार करा, पूर्वी टोल नाके याचे असायचे, महानगरपालिकाच्या हद्दीमध्ये आपण याची वसुली करायची, का म्हणतो त्याला तेव्हा
ना, टोल नाका. गुड्स.
जकात करायची. देशात एकच लागू केलंय आणि जो राज्याचा पैसा राज्याला मिळतो, केंद्राचा केंद्राला मिळतो. तुमचे दोन प्रश्न आहे. अमेरिकी आंतरराष्ट्रीय काय चर्चा होती तो तुमचे याचा आणि त्याचा काही संबंध नाही. देश, या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी ट्रॅम्पचं ऐकून सनी काही करीत नाही, हे विरोधी पक्ष म्हणतात. त्या बाबतीत तो काही विषय नाही. राहिला तुमचा, कदाचित GSTचा अंदाज नसन आला तेव्हा 2-5% कमी काही याच्यावर असन. ती लोकाची जेव्हा मागणी आली, लोकाला वाटायला लागलं, आम्ही बोलतो कधी कधी किंवा याच्यात झाली, पण त्याच्यात आता सुधारणा झाली. हे तुमचं आमचं चांगली गोष्ट आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी त्याचा फायदा 100%. उत्पन्न वाढण्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावा लागतात. देशाला तिसरी महासत्ता, आर्थिक महासत्ता बनविण्यासाठी काही गोष्टी करावं लागल्या. पहिले किती नवव्यावर होती अर्थव्यवस्था देशाची, आता चौथीवर आहे. पुढच्या वर्षात स्वप्न आहे मोदीजीचं, तिसरी अर्थव्यवस्था आपली महासत्ता होणार आहे. हे निर्णय कधी नाही झाले, नवव्यावरून चौथ्यावर आली, आता पुन्हा तिसऱ्यावर आहे. आपल्याला जगाची स्पर्धा करायची आहे. म्हणून काही याचा आणि बोलले म्हणून बोलले असेल तर मला माहित नाही तुमचे पत्रकार ते राऊत साहेब.
या पक्षात काय झालं आता?
हा केंद्र या केंद्र सरकारने केलं. तुम्ही एका कुटुंबाला 20,000 रुपयाचा प्रीमियम भरला असता विम्याचा, तो त्याला आता 3600 रुपये लागणार. हे तुम्ही विचार करा. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे जालना जिल्ह्यातील 10,000 शेतकरी सिंचन पंप घेत असतील तर दररोज शेतकऱ्याला 5,000 ते 6,000 रुपयाची थेट बचत होणार आहे. तुम्ही आधी जीएसटी होता आणि आता किती झाला हे दाखवल्यास पत्रकार बातमी विचार करा तुम्ही. पण राज्याच्या महसूल प्रश्नाचं जाणीव द्या. राज्य सरकारने आम्हाला महसूलवर कमी होणार याची काळजी व्यक्त केली आहे, पण केंद्राने सामान्य माणसाला दिलेला विश्वास मोठा. तुम्हाला हवं असेल तर मी एक बोलण्यात ड्राफ्ट तयार करून देऊ शकतो, ज्यात जे मुद्दे व्यवस्थित मांडलेले. आपल्याला मुद्दे तर दिले, त्यात आपण थेट प्रत्यक्ष फायदा जर विचार केला, तिसऱ्या पानावर आपल्याला दिलेला आहे. घरगुती खर्च कमी होणे, साबण, शॅम्पू, टूथपेस्ट इत्यादी वस्तू स्वस्त होते. जे लोक दररोजच्या गरजा पूर्ण करण्यासाठी उत्पन्न घेतात त्यांना बचत होईल. अन्न, आरोग्य, ब्रेड, दूध, पनीर इत्यादी मूलभूत अन्न पदार्थावर जीएसटी कमी किंवा शून्य होईल. अन्नाची किंमत कमी होण्याची शक्यता. याशिवाय जीवन विमा, आरोग्य विमा करातही जीएसटी दर मिळण्याचे महात्पणा कमी होईल. गृहधटाची इलेक्ट्रिक वस्तू स्वस्त, टीव्ही, एसी छोटे यावर आधीपेक्षा कमी लागणार. यामुळे उत्पन्नाची किंमत जेव्हा मार्केटमध्ये मागणी वाढू शकते आणि स्वस्त पर्याय उपलब्ध होईल. गाड्या, वाहन खरेदी स्वस्त होणे, लहान गाड्या व व्हील्सवर कमी लागणार असल्यामुळे त्याची किंमत कमी होईल. तुम्ही एक विचार केला पाहिजे, नवीन वाहन घेण्यास खर्च कमी याच्या आता तुम्ही शेती आहे, शेती कृषी व कृषीवर खर्च कमी होणे, ट्रॅक्टर, उपकरण, सिंचन, टायर्स यासारख्या कृषी उत्पादनाच्या बाबतीत खर्च कमी होणार असल्याचं शेतकऱ्याचे उत्पन्न भाग वाढू शकतो. मध्यमवर्ग व कमी उत्पन्न गटातील ताण कमी करणे, हे जे लोक हलक्या बजेटमध्ये राहतात त्यांचा खर्च फारसा कर वाढीस कारणीभूत करायचा नाही. या सुद्धा त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. व्यावसायिक प्रभाव, छोटी MSCBS यांना कर व्यवस्थापन सुलभ होईल. कमीत कमी दरामुळे उत्पन्न खर्च कमी होईल, त्यातून विक्री वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही जर एकंदरीत जर विचार केला,
नरेंद्रजी मोदी, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून लोकाभिमुख अशी कामं होत असताना ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या जालना ग्रामीण जिल्हा अध्यक्ष माननीय आमदार नारायणभाऊ कुचे, मंचावर उपस्थित माजी अध्यक्ष सन्माननीय बद्रीभाऊ पठाडे, भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण सरचिटणीस सौ संध्याताई.
महानगरचे सरचिटणीस सुनील पवार, आपले जालना जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय अनिल कोयते, मंचावर उपस्थित बाबा कोयते, दुसरे सरचिटणीस गोविंद ठेंबरे, मंचावर उपस्थित सर्व संजयजी आगोळे, माऊली आणि मंचावर उपस्थित सर्व आणि या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व पत्रकार बांधव मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की देशामध्ये जीएसटी कर लागू झाला होता.
सुनील पवार,
जीएसटी कर लागू झाल्याच्या नंतर संपूर्ण देशामध्ये म्हणजे चांगले वाईट अशा प्रतिक्रिया सर्वसामान्य जनतेमधून आल्या. मागच्या कालखंडामध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि आपल्या अर्थमंत्री सौ निर्मला सीतारामन यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला की ज्या ठिकाणी 28% जीएसटी दर लागायचा तो जीएसटी कमी करून आपण त्याच्यामध्ये दोन स्लॅब केले, 5% आणि 12% आणि काही वस्तूवर 0 जीएसटी लागणार आहे. अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वसामान्य जनतेला आणि देशातील सर्वच नागरिकांना उपयुक्त ठरेल असा हा निर्णय घेतला आणि हा निर्णय सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं आहे. आमची पत्रकार परिषद किंवा कार्यशाळा मुंबईला झाली, त्यानंतर जिल्ह्यामध्ये कार्यशाळा पडल्या, ग्रामीणची कार्यशाळा झाली, महानगराची कार्यशाळा पार पडली आणि आज या पत्रकार परिषदेतून आपल्याला सन्माननीय आमदार साहेब मार्गदर्शन करणार आहे. अत्यंत महत्त्वाचे निर्णय गॅसवर असेल, गाड्यावर असेल आणि ज्या ज्या वस्तूवर जीएसटी कमी झाला किंवा जीएसटी माफ झाला अशा सर्व वस्तूंचं पत्रक आम्ही आपल्याजवळ दिलेले आहे, मी आपला अधिक वेळ घेणार नाही. आणि या पत्रकार परिषदेला शॉर्ट नोटीसवर आपण सर्व बांधव उपस्थित झाले त्याबद्दल महानगराचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.